जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे माननीय अभिजित फौजी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला व सर्जाचा सेमीला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा व बाजा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व बाजाची हार झाली आहे. तर मित्रांनो, सर्जाची व बाजाची गाडी पब्लिकनी लागली होती आणि त्यामुळेच सर्जाची व बाजाची गाडी एकमेकांना दाबत पळत होती आणि त्यामुळेच गाडीला पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 2मध्ये सर्जाची व बाजाची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.